नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी व खानापूर तालुक्याच्या विकासासंदर्भात नुकताच पालकमंत्री तथा तथा राज्याच्या महिला व बालकल्याण खात्याच्या मंत्री यांचा दौरा झाला आणि या दौऱ्यातून व खानापूर तालुक्यातील विकासासंदर्भात केलेला पाठपुरावा व यातून काय विकास होणार या संदर्भात आपल्या समेत आहेत आमदार विठ्ठल हलगेकर यांनी दिलेली माहिती.
यावर्षी पहिल्यांदा मी एक विशेष माहिती देतो की मागच्या वर्षी कर्नाटक राज्यावरती
तिकडे देतो देतो त्याला मी देतो दहा मिनिटात.
दुष्काळ होता आणि खानापूर हा तालुका विशेष कधी दुष्काळ जाहीर केला जात नाही, परंतु मागच्या वर्षी या प्रयत्नामुळे तो दुष्काळ जाहीर केला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ बावीस कोटी रुपये आमच्या खानापूर तालुक्याला शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती मागचे जमा झालेले आहेत.
हां, थांबा थांबा.
यावर्षी चांगल्या पावसाची सुरुवात झाली आणि नंतर पावसाचं प्रमाण पहिल्या जून महिन्यामध्येच वाढलं आणि आत्ता जोर पावसानं घेतल्यामुळे खाना आमच्या बेळगाव जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडणारा ठिकाण म्हणजे खानापूर तालुका आहे आणि त्याच्यामुळं आमच्यामध्ये पीक हानी, त्याचबरोबर मूलभूत रस्ता, पाणी, इलेक्ट्रिसिटी, घरं याचं भरपूर असं कोट्यावधी नुकसान झालेलं आहे. आणि हे आम्ही जेव्हा विधानसभेत होतो अधिवेशनच्या काळात त्यावेळेलाच मुख्यमंत्र्यांना भेटून याच्याबद्दल हानीबद्दल प्रमाणपत्र दिल्यानंतर तिथून पालकमंत्री आणि इतर मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, त्याप्रमाणे आमच्या खानापूर तालुक्यामध्ये माननीय सतीश जारकीहोळी साहेब यांनी खानापूर दौरा केला. त्याच्यामध्ये त्यांनी महत्त्वाचं म्हणजे जे काय कुसमळी ब्रिज आहे ते ब्रिज या वर्षी कुठल्याही परिस्थितीमध्ये ते नवीन होणार आहे असं त्या दिवशी बघून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पुढं त्यांनी दौरा केल्यानंतर इकडं शंकरपेठला सतत त्या ब्रिजवरती पाणी साचतंय आणि ते वळण असल्यामुळे मोठी वाहनं तिथून जाऊ येऊ शकत नाहीत. त्याच्यासाठी अधिकाऱ्यांना नवीन ब्रिजचं एस्टिमेट करून पाठवा असं त्या दिवशीच त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी मंतुर्गा जे हरुरी ब्रिज आहे हलात्री, त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली. त्यावेळेला तिथं पाणी वरूनच जात होतं हे प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. आणि बऱ्याच वर्षापासून असलेली मागणी त्या ब्रिजचा उंची वाढवावी आणि जे काय गोव्याला जाणारा येणारा रोड पावसाळ्यामध्ये जो बंद होतोय आणि त्या बाजूची जी काय वस्ती आहे शिरोली भागामधली, त्यांना त्रास खावे लागतात, त्याच्यासाठी ते नवीन ब्रिजचं सुद्धा प्रपोजल त्यांनी नोंद करून घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही एक पत्र दिलं होतं मायनर इरिगेशनला, जे मलप्रभा ब्रिज आहे हे खानापूरला पिण्याचं पाणी साठतंय, ते ब्रिज रेमाने साहेबांच्या काळात झालेलं आहे आणि त्याच्यातला जो भाग शिल्लक राहिला त्याच्यामुळं तिथं वरचा येण्या जाण्याचा रस्ता दरवर्षी तिथंसुद्धा बंद होतोय आणि म्हणून ते पत्र पाठवलेलं होतं. तेव्हा मायनर इरिगेशनच्या डिपार्टमेंटकडनं चार कोटी ऑलरेडी मंजूर झालेले आहेत. त्याची पाहणीसुद्धा सतीश जारकीहोळी साहेब आणि लक्ष्मी हेब्बाळकर मॅडमनी केलेली आहे. तेव्हा ते ऑलरेडी त्याची कामाची सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी रस्त्यांची पाहणी केली. खानापूरमध्ये सगळ्या रस्त्यांची चाळण झालेली आहे आणि त्या चाळण झालेल्या रस्त्यापैकी एक शॅम्पल रस्ता दाखवावा म्हणून आम्ही लालवाडी ते पारिचवाड्या दरम्यान गेलेला आहे. ते खरोखर त्यांचं अभिनंदन करावं वाटतंय. अगदी म्हणजे तळागाळात जाऊन पाहणी करणारे मंत्री म्हटला तर सतीश जारकीहोळी, कारण त्याच्यामुळं त्यांनी नक्कीच आपले जेवढे एस एच रस्ते आहेत, एम डी आर रस्ते आहेत, पी डब्ल्यू डी रस्ते आहेत, हे आमच्या काळामध्ये त्यांनी नक्कीच करून देतील अशी मी अपेक्षा बाळगतो. जो पारिशवाड बीडी रस्ता आहे तो फार खचून गेला आहे. तिथं बसेस बंद व्हायच्या मार्गावरती होत्या. ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि कॉन्ट्रॅक्टरना आदेश दिलेला आहे की ते पहिल्यांदा खड्डे मुज मुजवून ते रस्ता येण्या जाण्यासाठी करावा असं सांगितलेलं आहे. ते कार्यांची बैठक घेऊन सांगितलेलं आहे. जरासुद्धा एखादं भिंत पडली तरी ते पूर्ण घर पडलेलं आहे असं गृहीत धरून तुम्ही जास्त काय मदत देत नाही. पूर्वीच्या काळामध्ये आमच्या सरकार असताना पाच लाख रुपये घर पडलं तर देत होते. आता एन डी आर एफचा नियम सांगून आम्ही जर त्यांना साडेसहा हजार रुपये दिले तर ते गौंड्याची मजुरी होत नाही आणि म्हणून आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना, कन्सल्ट अधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहे, जरासुद्धा भिंत पडली तरी ते पूर्ण घर पडलेलं आहे असं धरून एक लाख वीस हजार त्यांच्या अकाउंटवरती चोवीस तासामध्ये जमा करावा असा आदेश दिलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी घरं पडलेली आहेत, मग ती मागच्या वर्षी जरी पडली तरी त्यांना सुद्धा तुम्ही हे या मध्ये या निधीमध्ये त्यांना ऍड करून मदत करा असं अधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे.